खेड तालुक्यातील दस्तुरी येथील अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी गेल्या काही महिन्यापूर्वी तब्बल दोनदा उपोषणास बसलेले मोहम्मद हुसेन अब्दुल परकार यांनी स्थगित केलेलं आपलं दुसरं उपोषण येत्या सहा जून पासून पुन्हा सुरू करणार असल्याचं सांगत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून जोपर्यंत हे अतिक्रमण हटवण्यात येत नाही तोपर्यंत आपले उपोषण कायम ठेवणार असल्याची माहिती त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
मग तुम्ही प- गेल्या वेळेस उपोषण मागं घेतलं होतं आचारसंहितेचं कारण अ, का कारणामुळे. आता पुन्हा तुम्ही उपोषणाचा इशारा दिला आहात. नेमकं काय प्रकरण आहे? पुन्हा कशासाठी उपोषण करत आहात?
ॲक्च्युली मला नऊ महिने बांधकाम खात्याने आज कर करतं काम तुमचं उद्या करतं असं करून मला न नाचवले. त्याच्यामुळे मी एकोणतीस दोनला उपोषणाला बसलो होतो. एकोणतीसला एकोणतीस दोनला रात्री दहा दहा वाजताच्या सुमारास बांधकाम खात्यावाल्याने मला लेखी आश्वासन दिले होते, पंधरा तारखेपर्यंत मी तोडून घेऊ, परंतु त्यांनी काही अद्याप कारवाई केलेली नव्हती. त्याच्यामुळे मी परत सोळा सोळा तीनला उपोषणाला मी बसलो. उपोषणाला बसल्यानंतर बांधकाम खातेवाले सो रा स रात्री आले. आल्यावर मला लेखी आश्वासन दिलं की आम्ही एकोणतीस ही एकोणीस तीनपर्यंत पोलीस संरक्षण घेऊन, खेड पोलीस स्टेशनला पोलीस संरक्षण घेऊन बांधकाम तोडून घेऊ, असं मला आश्वासन लेखी दिलं. दिल्यानंतर मी त्याची चौकशी केली, ते काहीही त्यांनी पोलीस स्टेशनला लेखी दिलेलं नव्हतं. त्याच्यामुळे मी उपोषणाला तसंच ठेवलं. तर म्हणाले, त्याला मी सांगितलं लेखी द्या पहिल्यांदा, मी उपोषण स्थगित करतो. त्या ते गेले, ते काय परत आले नाही. दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला आचारसंहिता लागल्यामुळे खेड तहसीलदार व पो पोलीस इन्स्पेक्टर हे दोघेजण आले आणि मला रिक्वेस्ट केली की आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही उपोषण स्थगित करा. त्याचा मान ठेवून मी उपोषण स्थगित केलं होतं. पण पोलीस बांधकाम खात्याने एकोणीस तारखेपर्यंत आम्ही तोडून घेऊ त्याबद्दल काहीही कारवाई अद्याप आजपर्यंत केलेली नाही,
म्हणजे आजपर्यंत बांधकाम खात्यानं ते अतिक्रमण हटवलेलं नाही आहे.
हटवलेलं नाही. त्याच्यामुळे मी परत उपोषण सात जूनपासून सुरू करत आहे.
तुम्हाला एकतर भाई बी पीचा त्रास आहे, शुगर आहे,
बी पी आहे, शुगर आहे, स्टॉन आहे.
त्यात तुमचं व वय पण जास्त आहे.
वय मला आता एक जूनला मला सत्तर वर्ष चालू होईल.
सत्तर वर्षाचं असून देखील उपोषण करण्याची वेळ येते, याच्यावर
वेळ तिसऱ्यांदा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता ह्याबद्दल म्हणजे बांधकाम खात्याचे जे जठार आणि पा पावसे आहेत ह्यांचे म्हणजे मला इतका त्रास दिलेला आहे की मी त्यांच्या जाऊन जाऊन मी थकलेलो आहे. त्याच्यामुळे मला उपोषण ते काही असं प लेखी आश्वासन देऊनसुद्धा काम करीत नाही. त्यामुळे मला आता उपोषण वर वेळ आलेली आहे.
खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. तुमचं वय सत्तर आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष मिळून देखील एखाद्या सत्तर वर्षाच्या माणसाला स्वतःच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसावं लागेल.
ह्याच्याबद्दल मी मी न्याय हक्कासाठी आता परत सर्वांना मी हे काढलेलं आहे की मला न्याय मिळेल की नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बाकी सर्व तहसीलदार, बांधकाम खाते, दो चिपळूण बांधकाम खाते, खेड प्रांत वगैरे सर्वांना मी दहा जणांना प- परत हे हे काढलेलं आहे. त्यांनी आज आता त्यांचं काय आत्ताच काढलेलं आहे, पण मला काय अद्याप उत्तर आणि कोणीही काही कारवाई करत नाही. याच्यामुळे भयंकर मी त्रासात आहे आणि फार मला त्रास म्हणजे जठार, आशा जठार आणि नितीन पावशे हे देत आहे.